शेगाव रेल्वे स्टेशनवर प्रीपेड रिक्षा अभियान सुरू, प्रवाशांना दिलासा. रेल्वे प्रवासानंतर थकलेल्या प्रवाशांना वाहन सेवा सहज मिळावी व ऑटो चालक आणि प्रवासी यांच्यात होणारे वाद टाळण्यासाठी संतनगरी शेगाव इथं प्रीपेड रिक्षा अभियान सुरू करण्यात आलंय. या उपक्रमाचा शुभारंभ बुलढाणा जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या हस्ते शेगाव रेल्वे स्टेशन इथं करण्यात आला. पोलीस अधीक्षकांचा पुढाकार. उद्घाटन प्रसंगी बोलताना पोलीस अधीक्षक विश्व पानसरे म्हणाले की शेगाव हे धार्मिक आणि पर्यटन दृष्ट्या महत्त्वाचं ठिकाण आहे. इथं दररोज हजारो भाविक प्रवास करतात. त्यांना सुरक्षित आणि पारदर्शक दरानं प्रवास करता यावा यासाठी प्रीपेड रिक्षा सेवा सुरू करण्यात आली आहे. यामुळे प्रवाशांना कोणताही त्रास होणार नाही आणि वाहन चालकांनाही निश्चित उत्पन्नाची हमी मिळेल. उपस्थित मान्यवरांची उपस्थिती. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा उपस्थित होते. तसेच राष्ट्रीय रेल्वे प्रवासी संघटनेचे अध्यक्ष आणि शेगाव तालुका पत्रकार संघटनेचे कार्याध्यक्ष राजकुमार व्यास, राष्ट्रीय रेल्वे महिला प्रवासी संघटना दिव्यांग आघाडीच्या जिल्हाध्यक्षा जयश्रीताई गीते यांनी देखील आपले विचार मांडले. पोलीस व प्रशासनाचा समन्वय. शेगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक नितीन पाटील, शेगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रवीण लिंगाडे तसेच शेगाव रेल्वे स्टेशनचे उपप्रबंधक मोहरीर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी शेगाव रेल्वे पोलीस आणि रेल्वे सुरक्षा बलाचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रवास अधिक सोयीस्कर व सुरक्षित. या नव्या व्यवस्थेमुळे प्रवाशांना आता ठराविक दरात व सुरक्षित पद्धतीने वाहतूक सेवा मिळणार आहे. यामुळे प्रवाशांची फसवणूक होणार नाही, तसेच ऑटो चालकांना सुद्धा ठराविक दर मिळेल. शेगावमधील हा उपक्रम इतर ठिकाणी लागू करावा अशी प्रवाशांकडून मागणी केली जाते. कार्यक्रमाचं संचालन शेगाव शहर पोलीस स्टेशनचे पी एस आय सोनटक्के यांनी केलं. संतनगरी शेगावमध्ये हा उपक्रम यशस्वी होईल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
गावा रिक्षा चालकांनी आणि अ, प्रवाशांमध्ये हुज्जत होऊ नये, वाद होऊ नये यासाठी आम्ही ही संकल्पना राबवत आहोत. आणि यामध्ये प्रीपेड म्हणजे भाडं आधी दिल्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये भांडण होणार नाही अ, याची ही योजना या योजना दखल घेतली गेली आहे. आणि मी आव्हान आव्हान करतो शेगावकरांना आणि सर्व प्रवासी संघटनांना, रिक्षा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आणि प्रवाशांना आणि रिक्षा चालकांना की आपण या योजनेचा लाभ घ्यावा. ही योजना यशस्वी करण्यासाठी आपण प्रयत्नशील असावं. ही योजना जी आहे ती माननीय मुख्यमंत्री महोदयांची जी शंभर दिवसाची त्यांनी कार्यक्रम आखला आहे त्यातला एक ईज ऑफ लिव्हिंग म्हणजे सामान्य नागरिकाचं जीवनात सुकर करणे या सदराखाली ही आज आम्ही ही योजना राबवली आहे. आणि आम्ही त्या म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आम्ही अहोरात्र आम्ही प्रयत्न करतो.
सर, हा उपक्रम जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी राबवला जाऊ शकते का?
हा पहिल्यांदा हा पथदर्शी प्रकल्प या स्वरूपात आम्ही इथे शेगावमध्ये राबवतो. यानंतर नंदुरा, मलकापूर आणि अशा ठिकाणी जिथे एस टी स्टँड आहेत, गर्दी ठिकाण आहेत, तिथे रिक्षा चालकांचा आणि नागरिकांचे जे वाद होतात अशा ठिकाणी आम्ही हे प्रकल्प आणखी आता वाढवू वाढवणार आहोत.
Thank you.
विश्व पानसरे सर, तसेच या कार्यक्रमाला लाभलेले सर्व सन्माननीय अतिथी, तसेच रिक्षा संघटनाचे पदाधिकारी, सर्व रिक्षा चालक तसेच सर्व नागरिक, मी सर्वांचा खूप खूप मनापासून अभिनंदन करतो. पोलीस निरीक्षक पाटील साहेब यांचंही खूप अभिनंदन करतो की त्यांनी हे कार्यक्रम आज आयोजित केलं. ही खरं तर संकल्पना माननीय पोलीस अधीक्षक साहेबांची आहे. जे आपण म्हणतो की सर्वात चांगला अधिकारी किंवा सर्वात लोकप्रिय अधिकारी कोण असतो, तो कसा ओळखायचा? जो अधिकारी सर्वात शेवटचा जो
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.